हॅलो फ्रेंड्स, आज की नाही आपण तांदळाच्या भाकरीच्या पिठापासून मस्तपैकी पांढरे शुभ्र उकडीचे मोदक करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने. कुठे तुम्हाला नारळ फोडायची गरज नाही की गुळ किसायची गरज नाही. अजिबात तुमचे मोदक बिघडणार नाही, यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. तर इथे आपण डायरेक्ट गुळाची भेली वापरलेली आहे. अगदी लहान लहान भेल्या येतात ना, ते आपण घेतलेले आहे. ते अगदी अंदाजे आपण अर्धा भांडाभर घेतलेले आहे, याला आपण गुळाची क्यूब देखील म्हणू शकतो. आता या गुळामध्ये आपण एक कप पाणी घातलेलं आहे. त्याला छानपैकी मीडियम गॅसवरती वितळून घ्यायचं आहे. म्हणजे जरा एक दोन उकळी आली की असं घट्ट व्हायला येतं. घट्ट होण्याच्या आधी त्यामध्ये आपण डेसिकेटेड कोकोनट घालणार आहोत, कारण की हे कोकोनट जे आहे ते कोरडं आहे बघा. हे निका बाजारामध्ये सहज उपलब्ध होऊन जातं. याला आपण खोबऱ्याचा किस म्हणतो, पण या याला डेसिकेटेड कोकोनट म्हणून हे बाजारामध्ये सहज मिळतं. तर आता आपण हे गुळाच्या पाकामध्ये आपण हे खोबरं टाकून घेतलेलं आहे. जर तुमचं घट्ट होत आलं असेल तुम्ही थोडंसं पाणी किंवा दूध देखील घालू शकतात. तर यामध्ये बारीक केलेले काजू मी टाकून घेत आहे. तुम्ही इथे काजू, बदाम, वेलदोडे, पिस्ता जे आवडत असेल तुम्ही टाकू शकतात. आता इथे आपण दोन वाटीवर तांदूळाचं पीठ घेतलं आहे, ते म्हणजे आपण भाकरीचं पीठ इथे वापरत आहोत. इथे कुठेही मी मोदकाचं पीठ वापरलं नाही. ज्या आपण तांदूळाच्या भाकरी करतो की तेच पीठ मी इथे वापरलेलं आहे. त्याचेसुद्धा मोदक खूप छान बनतात, हेच मला दाखवायचं आहे. तर आता आपण कुकर घेतलेला आहे. कुकर हा जाडबुडाचा असल्यामुळे इथे कुकर वापरत आहे. बघा, दोन वाट्या तांदूळाचं पीठ घेतलं आहे तर दोन वाटी इथे पाणी घालायचं आहे. आता दोन वाटी पाण्याच्या ऐवजी मी एक वाटी पाणी आणि एक वाटी मी दूध घातलेलं आहे. आणि दुधाला उकळी आल्यानंतर आपण त्यात मीठ घालायचे, म्हणजे दूध हे नासत नाही. त्यात थोडंसं तूप देखील घालायचं, अगदी पाव चमचाभर. आता बघा, यामध्ये तांदूळाची उकळ आपण काढून घेत आहोत. तर आपण गरम गरम ज्या उकळलेल्या पाण्यामध्ये आपण हे पीठ टाकून घेतलेलं आहे. तर थोडंसं कोरडं होत असल्यामुळे मी इथं अर्धा वाटी गरम पाणी पुन्हा घातलेलं आहे, कारण की भाकरीचे पीठ आहे ते नक्कीच फुलतं, त्यामुळे अर्धा वाटी पाणी आपण घालायचे अंदाजे. आणि त्यानंतर आपण याला झाकण लावून घ्यायचं आहे. लाटण्याने खूप छान असं घेरून घ्यायचं आहे आणि दहा ते पंधरा मिनिटांनी आपण हा कुकर खोलून बघूया. बघा, उकड किती छान निघालेली आहे. आता ताटामध्ये किंवा परातीमध्ये आपण ही तांदूळाची उकड आहे ती काढून घ्यायची आहे. थोडी थोडी ती गरम पण लागते बघा हाताला, त्यामुळे आपण थोडंसं हाताला पाणी लावत लावत हा गोळा भिजवून घ्यायचा आहे किंवा मळून घ्यायचा आहे. मोदकाची उकड ही भिजवताना किंवा मळताना या थोडं थोडं हाताला पाणी लावत लावतच आपण हा मोदकाचा गोळा हा भिजवून घ्यायचा आहे किंवा मळून घ्यायचा आहे. तेव्हाच हा गोळा खूप छान मऊस मऊसूद होतो आणि त्याची पारीसुद्धा खूप मऊसूद बनते आणि कळ्या देखील पडायला त्रास होत नाही. तर तुम्ही बघू शकता, जर हा गोळा मी ताणून घेतला तर असा रबरासारखा छान लांबला जातो, म्हणजेच हा गोळा खूप छान भिजलेला आहे, म्हणजेच आपल्या मोदकाची उकड खूप छान तयार झालेली आहे. तर मी जवळपास पाच मिनिटं हा गोळा झाकून ठेवला होता. आता बघा, मी इथे मोदक करायला घेत आहे. तुम्हाला जर वाटत असेल तुम्ही लाटण्याने लाटून सुद्धा त्याची पारी बनवू शकतात, परंतु आता इथे मी हाताने तुम्हाला दाखवत आहे की पारी कशी बनवायची. तर एक गोळा घेतला आहे बघा हातात, मीडियम साईजचा मी गोळा बनवून घेतला. आता आपण हाताने ही पारी मोठी मोठी केलेली आहे, मध्ये जास्त दाबायचं नाही, फक्त किनारीवरच दाबा द्यायचं. आता आपण त्याच्या कळ्या पाडून घेत आहोत. तर काय करायचं, मध्ये मध्ये एक बोट घालायचा आणि त्यानंतर आहे ना त्याची चिमटीमध्ये त्याची कळी बनवायची. तरी कळी अशी बनल्यानंतर त्याला खोल वाटीसारखं तयार होतं. तर ह्या वाटीमध्ये आपण सारण भरूया.
सारण भरताना सुद्धा मोदकाचा आकार बघूनच आपण सारण भरणार आहोत, नाहीतर मोदक फुटण्याची खूप शक्यता असते. आता ह्या कळ्या की नाही एका बाजूला आपल्याला करायच्या आहेत. त्यानंतर वरची जी बाजू आहे ना ती दाबून घ्यायची आणि त्याचं वर एक्स्ट्राचं जे मटेरियल असेल ते काढून घ्यायचं आहे. मोदक करण्याची कला खरंच खूप कठीण आहे, परंतु सरावाने पटकन हे मोदक आपल्याला यायला लागतात. मोदकाचं गणित हे सगळं पारीवरती अवलंबून आहे. म्हणजेच आपली जी उकड जर खूप छान निघाली ना त्याची पारी खूप छान जमते आणि त्याला कळ्या देखील खूप छान येतात. फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आता किती छानच मोदक तयार झालेला आहे. असे बघा मी बरेच मोदक इथे करून घेतलेले आहेत आणि एक एक करून मी आता हे मोदक उकडून घेणार आहे. तर आता याच्यामध्ये आपण जवळपास अकरा मोदक आपण इथे उकडायला ठेवलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता की मी इथे मोदक पात्र न वापरता इडली पात्र इथे वापरत आहे. तर चाळणीवरती मी ओला रुमाल करून टाकलेला आहे, तर रुमालावरती मी मोदक ठेवलेले आहे. त्यामुळे काय होतं की मोदक हे कोरडे पडत नाही आणि पटकनसुद्धा निघतात, फुटत देखील नाही. आता आपण हे मोदक आठ ते दहा मिनिटं वाफवून घेतलेले आहे. अगदी पटकन शिजतात आणि मऊसूद होतात. तर आता हे मोदक मी ते छानपैकी काढून घेतलेले आहेत. देवाला नैवेद्य देखील दाखवलेला आहे. तुम्हाला आता मी मोदक फोडून दाखवत आहे. बघा किती छानच जमलेला आहे. अगदी सॉफ्ट याची पारी झालेली आहे आणि सारण देखील तुम्ही बघू शकता किती छान झालेलं आहे. अजिबात ओलं नाही की कोरडं नाही. फ्रेंड्स, व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्र परिवाराला नक्की शेअर करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.